ते महादेव मंदिर देगलूर रोड पर्यंतचा पाणंद रस्ता मोकळा करावा स्थानिक नागरिकांची उपजिल्हाधिकारी व तहसीलदाराकडे मागणी उदगीर शहरातील जडकोट रोड ते महादेव मंदिर देगलूर रोड पर्यंतचा निजामकालीन शासकीय पाणंद रस्ता असून आम्ही आज दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन करतो की निजामकालीन देगलू रोड ते जळकोट रोड जोडणारा तेहत्तीस फुटाचा पानंद रस्ता हा महादेव मंदिर ते आय टी आयच्या पाठीमागील भाग अडवला गेलेला आहे आणि तो खुल्ला करून पूर्ण देगलू रोड ते जळकोट रोड पानन रस्ता खुल्ला करून मिळावे यासाठी आलो त्या भागामध्ये कमीत कमी दोन ते तीन हजार लोकांची वस्ती झालेली आहे तिथं नगर कमीत कमी पंचवीस ते तीस हजार प्लॉटिंग तिथं झालेली आहे त्या भागात वस्ती वाढत असल्यामुळे सुविधेचा अभाव आणि रस्ता नसल्यामुळं लोकांना मेन रस्त्याला येण्यासाठी पानंद रस्त्याचा आधार घ्यावा लागतो आणि तेही रस्ता बंद होत असल्यामुळे नागरिकांची दुरावस्था होत आहे याबद्दल आम्ही माननीय तहसीलदार साहेब उपजिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन करतो की पानंद रस्ता लवकरात लवकर मोकळा करून तेथील नागरिकांची सुविधा पाणी असेल लाईट असेल रस्ता असेल नाले असेल या मूलभूत सुविधेकडे लक्ष द्यावे अशी निवेदन कमीत कमी चार ते पाच वेळेस निवेदन दिलेले आहेत तरी प्रशासनाकडे यांनी दुर्लक्ष करत असल्यामुळे येथील नागरिकांना मूलभूत सुविधा रस्त्याच्या दोन्ही बाजूने हजारो इमारती असून मोठ्या प्रमाणात प्लॉटिंगची विक्री खरेदी केली आहे त्याचबरोबर नवीन बांधकामे ही मोठ्या प्रमाणात सुरू आहेत तेथील नागरिकांना शहरात ये जा करण्यासाठी पाणंद रस्ता खुला करून द्यावा अन्यथा उपोषण करू अशी मागणी स्थानिक नागरिकांनी उपजिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी माझा या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद